नमस्कार, आज आपण अगदी कमीत कमी साहित्यात तयार होणारा chocolate pudding cake बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक 100 ग्रॅम चॉकलेट घेतलेलं आहे, डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. तर ते आता आपण बारीक बारीक कट करून घेऊयात. तर बघा, एवढं बारीक केलं नाही तरी चालेल, छोटे छोटे तुकडे करून घेतले तरी चालतील. तर बघा, इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, तर त्यात इथे मी दूध घेत आहे. तर साधारणपणे मी 400 ml दूध घेतलेलं आहे. तर आता मी ते गॅसवरती ठेवलेलं आहे. तर इथे बघा, गॅस मीडियम आचेवरतीच ठेवायचं आहे आपल्याला. तर दूध थोडं तापलेलं आहे, तर त्यात आता आपण चॉकलेट टाकून घेणार आहोत. तर ते आपण सगळं मिक्स करून घेऊयात. तर आता आपल्याला बघा एकदम दाट घट्टसर होईपर्यंत गॅसवरती ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे असं. तर इथे बघू शकताय तुम्ही कसं एकदम घट्ट झालेलं आहे. तर आता इथे मी साखर टाकून घेत आहे. तर यासाठी मी 100 ग्रॅम साखर वापरलेली आहे. त्यानंतर इथे मी अगार अगार पावडर वापरलेली आहे. आणि आपण आता एकदम मिक्स करून अजून 1-2 मिनटं गॅसवरती असं ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघा, आता आपल्या इथे बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे बघा, मी एक मोल्ड घेतलेला आहे आणि आपण आता त्यात ओतून घेणार आहोत. तर असा एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होणारा असा केक आहे. तर इथे थोडंसं असं आपल्याला टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे जे काही बुडबुडे आलेले असतील तर ते निघून जातील. तर हा आता आपल्याला एक ते 1.5 तास आपण फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, फ्रीजरमध्ये, आणि आता तो रेडी झालेला आहे एकदम, बघू शकता तुम्ही. तर आपण आता कट करून घेऊयात. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.